तर बघा काय माहिती आहे, वाढती महागाई आणि घरगुती खर्चाचा बोजा वाढल्याने के वाढल्याने सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारक सध्या आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीकडे डोळे लावून बसले आहेत. एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून नवीन वेतनश्रेणी आणि थकबाकी मिळणार का यावर सध्या मोठी चर्चा सुरू आहे. नुकतेच संसदेच्या हिवाळी हिवाळी अधिवेशनात सरकारने यावर अधिकृत भाष्य केले. संसदेच्या हिवाळी अधिवेशनात आठव्या वेतन आयोगाबाबत विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना अर्थराज्यमंत्री माननीय पंकज चौधरी यांनी सांगितले की आठवा वेतन आयोग लागू करण्याची तारीख सरकार योग्य वेळी निश्चित करेल. आयोगाच्या शिफारशी स्वीकारल्यानंतर त्यासाठी आवश्यक बजेटची तरतूद केली जाईल असे त्यांनी स्पष्ट केलं. मात्र थकबाकी एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून मिळेल का यावर त्यांनी ठोसपणे सांगणे टाळले. अंमलबजावणी कधी होऊ शकते? तर नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये सरकारने आयोगाच्या टर्म्स ऑफ रेफरन्सला मंजुरी दिली असून आयोगाला अहवाल सादर करण्यासाठी अठरा महिन्याचा अवधी दिला आहे. याचा अर्थ आयोगाचा अहवाल दोन हजार सत्तावीसच्या मध्यापर्यंत येण्याची शक्यता आहे. अहवाल आल्यानंतर कॅबिनेट मंजुरी आणि नोटिफिकेशनसाठी आणखी तीन ते सहा महिने लागू शकतात. थकबाकीबाबत आशा, जरी नवीन वेतन आयोग लागू होण्यास उशीर झाला तरी जुना इतिहास कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक आहे. सातवा वेतन आयोग अंमलबजावणी जून दोन दोन हजार सोळामध्ये झाली, पण पगार पगारवाढ एक जानेवारी दोन हजार सोळापासून थकबाकीसह लागू झाली. सहावा वेतन आयोग मंजुरी ऑगस्ट दोन हजार आठमध्ये मिळाली, पण थकबाकी एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू देण्यात आली. या पार्श्वभूमीवर आठव्या वेतन आयोगाची लाभही जानेवारी दोन हजार सव्वीसपासूनच मिळण्याची दाट शक्यता आहे. वेतनवाढ ही फिटमेंट फॅक्टरवर अवलंबून असते. जर आपण दोन हजार दोन पॉईंट शून्यचा फिटमेंट फॅक्टर गृहीत धरला तर बदलाचे स्वरूप हे असं असू शकतं की मूळ वेतन बेसिक प्लस महागाई भत्ता प्ल प्लस घरभाडे भत्ता प्लस एकूण वेतन. जर सध्याचं वेतन ज्याचं शहात्तर हजार पाचशे असं जर मूळ वेतन आहे त्यांना नवीन वेतन आयोग त्याचं जे वेतन होईल ते एक लाख त्रेपन्न हजार होईल. महागाई भत्ता चौवेचाळीस हजार तीन पाचशे सत्तर आहे तर नवीन वेतन संरचनेत तो समाविष्ट होईल. घरभाडे भत्ता बावीस हजार नऊशे पन्नास आहे तो एक्केचाळीस हजार तीनशे दहा होईल आणि एकूण पगार ज्याचा एक एक लाख त्रेचाळीस हजार आठशे वीस आहे त्याला एक पॉईंट चौ एक लाख चौऱ्याण्णव हजार तीनशे दहा इतका होणार आहे. सरकारने अद्याप अधिकृत घोषणा केली नसली तरी आयोगाच्या कामाचा कामाची गती आणि मागील आयोगाचा अनुभव पाहता दोन हजार सव्वीसपासून थकबाकी मिळण्याची चिन्ह आहेत. मात्र प्रत्यक्ष हातात वाढीव पगार मिळण्यासाठी दोन हजार सत्तावीस उजाडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.